छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे फडणवीस हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे फडणवीस हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे फडणवीस हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे फडणवीस हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे अजित दादा हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे हसन मुश्रीफ हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे हसन मुश्रीफ हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे एकनाथ शिंदे हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे एकनाथ शिंदे हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
स्त्री पुरुष मध्ये भांडणं लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? मेल पुरुष करणाऱ्या सरकारचं करायचं काय? फडणवीस हमको पढ़ने दो, शिंदे हमको पढ़ने दो, अरे अजित दादा हमको पढ़ने दो. करायचं काय? स्त्री पुरुष मध्ये भांडणं लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? स्त्री पुरुष असमानता करणाऱ्या सरकारचं करायचं काय? संविधान नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? संविधानाचं उल्लंघन करणाऱ्या.
आपल्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आपलं उपोषण चालू आहे. सगळ्यात प्रमुखाची मागणी आहे की 13/3/24 रोजी जे GR निघाला, ज्या GRमध्ये जे 10 वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं काम करत आहे अशांना 10 वर्षापूर्वी काम केलेलं असतील तर त्याला कायमस्वरूपी करायचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. बापू निकाळजे यांनी सांगितल्याप्रमाणे 71 वेगवेगळे केडर आहेत, त्यापैकी 2 केडरला समावेश करून घेतलेला आहे आणि बाकीच्या उर्वरित राहिलेल्या आहे. आणि त्या मागणीसाठी आपलं गेल्या अनेक दिवसापासून मला वाटतं जवळजवळ 19 तारखेपासून उपोषण चालू आहे, 21वा दिवस आपला आहे आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याला पाठिंबा देण्यासाठी मी या केंद्राचे मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांना बोलणार आहे आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी लगेच एक पत्र देऊन ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्याचा विचार झाला पाहिजे आणि आपल्याला न्याय दिला पाहिजे अशी भूमिका रिपब्लिकन पक्षाची राहील. आपण काम करत असताना कोविड काळामध्ये अत्यंत चांगली कामगिरी आपण
आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे नर्सेस एकजुटीचा, अरे नर्सेस एकजुटीचा, अरे नर्सेस एकजुटीचा. अरे विद्यार्थी पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे फडणवीस हमको पढ़ने दो, अरे अजित दादा हमको पढ़ने दो. अरे वेतनवाढ झालंच पाहिजे. अरे कोण म्हणतात देणार नाही? अरे कोण म्हणतात देणार नाही? अरे वेतनवाढ आमच्या हक्काचं, अरे वेतनवाढ आमच्या हक्काचं.
होश में आके, होश में आके बात तो तुमको, अरे बात तो तुमको, अरे न्याय तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो, नहीं देंगे तो. शासको होश में आके, होश में आके.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.